नर्मदे हर. हे बघा, शूलपाणीच्या झाडीतली ही विहीर अशी तुडुंब भरली. उंगाण घे, कुद कुत्र
मी कुत्ता.
नाही नसला आणि हे पाणी पुढे वाहून चालले बघा असं मस्तपैकी.
काय हे?
आता आपण पुढची जी विहीर आहे आणि पुढचा जो ओढा आहे धावडी कुत्रू, त्याची अवस्था काय ते बघूया. चलो रे, कुवा देखणे.
चल. काय? ठीक आहे.
दौड. हवे हवे रा. चल.
चला. पाडी.
हवे हवे रा. चल भाऊ, चल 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 चल. या शूलपाणीतल्या मुलांची गती ही आपली धावडी नदी, तिला आता पाणी आलेलं आहे. चल कुवा देखणे. दौड. वेडा, त्याचं नाव वेडा म्हणजे वेडा. शहाणा सेरा रोहित. आपण जे मे महिन्यामध्ये इथं विहीर खोदायचं काम केलं होतं आणि नाला खोलीकरणाचं काम केलं होतं आणि काही छोटे बंधारे घातले होते, त्याची अवस्था आपण आता बघू शकतोय. हे बघा, हा इकडचा बांध पूर्णपणे भरलेला आहे, पूर्णपणे भरलेला आहे बांध आणि वरून पाणी चाललं आहे. इथे देखील चांगला प्रवाह आहे पाण्याला. आपण खोल केलेल्या मार्गातून नदी व्यवस्थितपणे चाललेली आहे. आणि आपली विहीर बघा, काठोकाठ भरलेली विहीर, पाईपमधून पाणी बाहेर येते. सुंदर असा जलप्रवाह आपल्याला दिसतोय. मुलांचा आनंद बघा. जा. अतरक पाणीच आहे ना, एवढं खोल आहे पाणी. पाण्यामध्ये गाळ किती बघा. आपण आता विहिरीमध्ये स्नान करणार आहोत. हो रा. बघा, ही आपली विहीर. वर्षभर निश्चितपणे परिक्रमावासींना पुरेल इतपत पाणी आता आपल्या विहिरीमध्ये निश्चितपणे साठलेलं आहे. अगदी विहिरीच्या बाहेर पण पाणी आपल्याला दिसते. कुद रा, कुद. तैरना आता है ना? पोहायला येतं ना? पोहायला नाही येत? गडस है के? कुछ नहीं करता गड, साप काही नाही करत, जा मारो रे. आमोसे जा. आपण जाऊया, थांबा.